आज आहे गुरुवार. गुरुवारी असतो झोडग्याचा बाजार. तर झोडग्याच्या बाजाराला आता आपण जात आहोत.
चला तर मग जाऊया झोडग्याच्या बाजाराला.
<laughs> करणार सर जसं पाठ केल्यासारखं बोलायला लागले आता, म्हणजे चांगली साथ देता ब्लॉग मध्ये असं म्हणायला हरकत नाही.
चल चल जाऊ झोडग्याच्या बाजाराला.
का
झोडग्याच्या बाजाराला, झोडगे.
नाही नाही, भारी भारी बोलले होते आधी.
चल जाऊ झोडग्याच्या बाजाराला.
बाहेर पडताना दिसलो ना लगेच या गबरूला ना कळून जातो बरं का, लगेच तो असा नाराज पण होऊन जातो आणि मग इकडून तिकडे फिरतो फक्त. यावर्षी ना पूर्ण असं रखरख वाटतंय, पाऊस खूप झालेला नाही आहे. आणि इकडे ना आमच्या घराजवळचा जो रस्ता आहे ना त्याचं डांबरीकरण पण सुरू झालेलं.
नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा एवढी काहीच राहणार नाही, हिरवळ काहीच राहणार आहे नेक्स्ट टाइम जेव्हा असेल ना आपण तेवढं.
काय ते काहीच राहणार नाही. यावर्षी पाऊसच नाही जास्त झालेला. तुमच्याशी बोलता बोलता बघा पोहोचलो आहेत झोडग्याच्या बाजाराला आणि हायवेपासून ना खूप जवळ आहे, म्हणजे झोडगा आमच्या गावापासून खूप जवळ आहे.
वहिनी पण आहेत ते तिकडे समोर.
कुठे? हो घ्यायची का?
नाही ते जास्त सांगतात आपण घेऊ का?
जास्त सांगताय. हा हा वाला
रेशम, रेशम दोर घेऊ, रेशम केवढा घेऊ?
हा चांगला आहे ना, घेतील ते.
कितले किती चालेल?
घ्यायचं.
जो का होई का हो? कितला पुढचे, कितला लांबचे
डाळी घ्या आता या.
गाडी घ्यायची का?
मग
तिकडून बघू देऊ ना.
बरं या मग. आणि आमचं आवडतीचं ठिकाण टोस्ट बटर. <laughs> पुण्याला जायचं आहे ना तर घेऊन जाणार आहे आम्ही.
सर्व प्रकारचे गोळ्या, बडीशेप घ्या, बडीशेप गोळी घ्या, सर्व प्रकारचे गोळ्या घ्या, 10 रुपये, 10 रुपये.
मस्त आहे. मला ना पुण्याला जायचं होतं त्याच्यामुळे ना डाळी घेतल्या इथे. थोडे थोडे 20-20 रुपयाला एक एक पुडी मिळते, ती घेतली. नको हरभरे, हरभरे घ्या वाटलंस तर.
हरभरे हरभरे आहेत, हरभरे.
खूप छान अशा 20-20 रुपयाला डाळी मिळतात. सगळ्या घेतल्या 120 रुपयामध्ये 6-6 आणि 2 ठिकाणी घेतल्या, म्हणजे मुलगी पण आणि मुलगा पण आहे ना पुण्याला, त्यांना द्यायला.
चल हो झाला आता बाजार झाला आपला, जायचं आपल्याला घरी.
बाजार छान करून झालेला आहे. चला आता घरी जाऊ.
झोडग्याच्या बाजाराला आला की खूप मजा येते, मस्त वाटतं, सगळे लोक भेटतात. तसंच आमच्याच चिखलोळमधले सगळे भाजीपाला विकायला आलेले असतात आणि भारी वाटतं बाजारात फिरून आल्यावर. तर असा भाजीपाल्याचा बाजार घेतला आहे मी आणि घरी जाऊन बघूया आपण काय काय आणलं. भाजीपाला नाही घेतलेला, भाजीपाला म्हणजे आमचा घरचाच असतो, पण काही फळं घेतली, काही वस्तू घेतल्या, त्या बघूया गेल्यावर घरी बघते आता.
आम्ही बाहेर गेलो होतो आणि घरी आलो ना, गबरू बघा कसा वाट बघतो आणि कसा लाडात आलाय बघा तो.
जायचंय तुम्हाला?
हा, मी जाऊन येतो ना, पटकन जाऊन पटकन येतो.
बरं या, चल गबरू.
चावी दिली का तुला ती एक
कुठले?
गेट?
झाला बाजार. <laughs> घरी आलो की लगेच गबरूला असं वाटतं काय करावं आणि काय नाही, नुसताच मागे लागतो. थांब रे थोडसा. <laughs> चल सावलीत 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 जायचं गबरू, सावलीत चल पटकन चल.
सावलीत बस गबरू. ए बेटा, सावलीत बस, सावलीत पटकन. उठ रे.
उठ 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 उठ,
इकडे चल, बस इथे खाली बस, सावलीत बस.
बसून घे.
Good boy.
इथे बघा पपाया किती आणलेल्या आहेत.
5
किती आहे?
6 6 रुपये.
6 पपाया आहेत ना मग, आणि थोडशा पिकलेले पण नाहीत ना ते.
140 रुपयाला 6 म्हणजे काही माग नाही ना जास्त.
140ला.
6
वा वा भारी. दुसरा बाजार नाही आणला कारण भाजीपाला भरपूर आहे घरचा.
साईज 3 3 3 3.
इतक्या छान पपाया मिळाल्या बघा, 20 रुपये नगाप्रमाणे. खूप छान आहेत. आणि हे तर आपले घरचे चिकू आहेत, लिंबू तुम्हाला माहितीच आहेत, आपले घरचेच आहेत. आणि इथे घेतले बटर.
दोघं ठिकाणी द्यायला म्हणजे मुलाला आणि मुलीला. भारी भारी बेकरीचं खायला मिळतं, परंतु ना याची सर कुठेच नाही.
आणि ह्या सगळ्या डाळी घेतल्या, मठ, चवळी, मूग, हरभरा. पुण्याला चालतील या आता. आणि इकडनं परस्पर जातोय ना, नाशिकहून गेलो असतो ना तर मग नाशिकला आहे आपलं भरपूर, नेलं असतं तिथून, पण आता सध्या पुरतं नेतोय आता इथून. पण छान मिळतं, 20 रुपयाला काहीच माग नाही. माग नाही म्हणजे छान आहे, कीड लागत नाही, काही नाही, फेकायचं काम नाही, 2 वेळा भाजी करायची, झालं काम.
अचानक पुण्याला जायचं ठरलं आणि तर मग माझ्यासाठी ना मी रेडीमेड ब्लाऊज घेतले, कारण तिथे एक कार्यक्रम आहे आपला. खूप छान ब्लाऊज मिळाले. हा माझा प्रमोशनचा व्हिडिओ नाही, परंतु ना आठवडे बाजारात मिळतात ना ते मी आणलेले आहेत ब्लाऊज, ते मी तुम्हाला दाखवले.
तर झोडग्याच्या बाजाराला जाऊन आल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि गावाकडचा बाजार ना खूप मजा येते मात्र बरं का, आणि मस्त वाटतं. आणि ते जेव्हा ते वस्तू आपल्याला म्हणजे ना आश्चर्य वाटतं, आपण शहरामध्ये काय भाव, इथे काय भाव चालू आहे हे सगळं बघून आणि मजाक येते मस्त. एकमेकांची मजाक घेतो, ओळखीचे लोक भेटतात, एकमेकांचे म्हणजे ना नवे जुनं तोंड होऊन जातात बाजाराला गेल्यानंतर. तर असा हा बाजाराचा व्हिडिओ मी आपल्याला शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
भेटता ना दुसरे पण. खैरनार सर म्हटले नवे जुने कुठे म्हणे का हो?
सगळे सगळे काय नाही, आपले घर इथले चेहरे.
हा तसं नाही, अजूनही कोणी ओळखीचं मिळून जातं ना तिथे. सगळे आमच्या भावकीचे येतातच बाजाराला भाजीपाला विकायला, पण ना इतर पण लोक आपल्याला मिळतात ना, भेट होतेच की.
ड्रम भरून.